ते पेढी घेऊन आलो. एका माशाच्या बदल्यात किती खेकडे भेटतात ते बघायचं आहे आज. दोन भाग कर, माका एक आणि तुका एक.
अरे खाऊ.
<laughs> पहिलाच खेकडा तर पकडलाय मस्तपैकी. चला म्हणजे पेढीचा मासा वर्क करतोय. बाहेरच गेले का डायरेक्ट? असा मोठा आहे गंप्या, धरून टाक, धर लगेच. शाब्बास, मस्त. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दहा वाजले सकाळचे आणि आपल्याकडे ना खेकडे पकडायचा प्लॅन आहे सड्यावरती. तर बरेच दिवस पाऊस नव्हता जास्त, त्याच्यामुळे सड्यावरती पाणी पण नव्हतं. बिळांमधून जेव्हा पाणी असतं ना तेव्हाच गरवून खेकडे येतात. आणि आत्ता सड्यावरचा लुक बघता हे बघा, आपला सडा बघा कसा मस्तपैकी पिवळा पिवळा झालाय, त्याच्यामध्ये तिरडा आहे गुलाबी कलरचा, भारीच दिसतो एकदम. हे बघा सगळी सोनतळ फुलली आहे. पावसामुळे ह्या दोघांनी पण सुट्टी आहे, भावेशाक पण नाही गंप्याक पण. आणि घरी ना सुकट बघत होतो मी बोंबीलचं, पण सुकटच नाही, सुकट संपलं. त्याच्यामुळे घरी ना एक फ्रीजमध्ये पेढी होती, म्हणजे मासे होते फ्रीजमध्ये ठेवलेले बेटसाठी. ते पेढी घेऊन आलो. एका माशाच्या बदल्यात किती खेकडे भेटतात ते बघायचं आहे आज. बांध कशा घालतोस?
शेताक पाणी.
पाणी सोडतोय शेतात.
होय, माका वाटलं तिकडे उपसूचा की का खाली आता. तर तर हे बघा पाणी वाहतंय वरून पावसाचं, म्हणजे खेकड्यांच्या बिळातून पाणी असणारच.
तसं तर फुकटच जाता ना रे. केलेला
आता सेटअप लगेच बनवूया, घरी बनवूया. आज घरी जरा युनिकच बनवू लागत, कारण मासो ताजो म्हटल्यावरती कुर्ली घेऊन पण जायत. लगेच गंप्या दाखव आपलो मासो दाखव. याच्यात मासो मित्रांनो एकच हो बघा,
गरगूचा पिढी आणला वाटतं.
पेढी आणलं एक, त्या दिवशी गरवायला घेतलेली, तो फ्रीजमध्ये ठेवलेली. दोन भाग कर, माका एक आणि तुका एक.
अरे खवळा काढून टाकतो का?
खवळा काढून टाकता आधी.
मग ताटपणा गेला.
ताटपणा करूचाच काय ते का आपण बांधणार असं ह्याच्यात.
भोसके ना झाला ना रे, भोसकून नेणार कुर्ली.
तर हा बघा वेल काढलाय, असा वेल वापरायचा म्हणजे खेकड्याच्या बिळात जातो पूर्णपैकी. डोका काढून टाकला अंदाजी.
डोका बांधा एकान
डोका चालला असता उलट भावेश, ताट होता डोका नको.
ताट होता.
तर हा मासा ना मित्रांनो भोसकून पण जाईल, त्याला जुगाड आणलाय अजून एक. बघूया आता कितपत चालतो जुगाड तो. दोन तर पीस केलेत गंप्याने. हा बघा ताजा मासा होता, पण चार दिवस फ्रीजमध्ये होता.
त्याका आजो म्हणीत नाही.
<laughs> मी काय म्हटलंय, ताजा मासा आहे म्हटलंय नाही, ताजा मासा होता पण चार चार दिवस फ्रीजमध्ये होता. चला याला बांधूया मित्रांनो असं वेलाला आणि एकदम जाम गुंडाळून घेऊया. थांब दाखवतोय, परफेक्ट बांधकाम काढते.
अजून जमत नाही गंप्याक पण.
<laughs> गंप्या काय झालं रे?
हे बघा, मासा असा बांधला आहे एकदम ताटपैकी, कारण मासा बांधणं म्हणजे डेंजर काम आहे मित्रांनो, कारण खेकडा ना बिळात पकडतो आपली गरी जोरात, त्याच्यामुळे जरा मासा एकदम ताट बांधायला पाहिजे. ह्याला खेकड्याने पकडला ना तर मासा इझी तुटून जाईल, त्याच्यासाठी अजून एक जुगाड आणलाय घरून. ही गुंडाळली ना आपण पट्टी, परफेक्ट कार्यक्रम आहे. भाई असलं जुगाड कसं वाटतं तुका एक एक माझं तर पडला बघा बघ. परफेक्ट कार्यक्रम आहे गंप्या, असलं जुगाड करू लागतात. तर आपण जे आता खेकडे पकडतो ना सड्यावरचे, हे पावसातून फक्त सड्यावरती असतात. पाऊस संपला ना की व्हाळात उतरतात, व्हाळाच्या कडेला राहतात. सडेरे कुर्ले म्हणतात आमच्याकडे का. तर पहिला पाऊस पडतो ना तेव्हा हे वरती येतात सड्यावरती. अशा रीतीने फर्स्ट क्लास आपली गरी रेडी झाली आहे, मस्त एक नंबर. ही आपली गरी रेडी झाली आहे एक मस्तपैकी. भावेश म्हणता माशाक दुखापत पण होणार नाही करून बँडेज लावले सो. आणि हा बघा इकडे अजून एक जुगाड आहे, तारीला असा मस्तपैकी फास बनवला आहे लाईनचा, मोनो लाईनचा. तर कधी कधी काय होतो, खेकडा ना पूर्णपणे बाहेर येत नाही, त्याच्यासाठी हो जुगाड बनवलेला आहे. साधारण डेंगो बाहेर काढला ना की डेंग्यात असा घालायचा हळूच आणि पकडायचा, की डेंगो तरी येत साधारण भाजूक. ट्राय करूया, पेढीला येतो काय खेकडा. पहिल्यांदाच पेढी लावून गरवतोय कुर्ल्या. तर मगाचं मी बघितलं ना त्याच्यात नव्हता खेकडा, पण इकडे आलो ना तर इकडे आहे खेकडा. आता येतो काय बाहेर बघूया. बिळावर येतोय, पाणी जरा गडूळ आहे ना, दिसत नाही.
हायता पण मोठा आहे,
एवढा पण मोठा नाही पण आहे चांगला.
चांगला कलर आहे साधारण.
हा बघ, चला
काम हो गयो.
काम हो गई. <laughs> पहिलाच खेकडा तर पकडलाय मस्तपैकी. चला म्हणजे पेढीचा मासा वर्क करतोय. तर या अजून बघूया, गंप्या तिकडे गेलो, गंप्यान पकडला का माहित नाही. गंप्या ये गंप्या, तू गायबच झालो, खै गेलो का? अजून तिकडे जा वाटता तू. आला की हा पकडला ना गंप्यान, पकडला. शॉट मिस झाला मित्रांनो, गंप्यान पकडला. घेऊन ये बघूया केवढा पकडला असता. चला पहिला खेकडा तर पकडलाय मस्तपैकी. गंप्या पण म्हणताय मी पण पकडला, काम हुआ आहे.
काम हुआ आहे.
तर गंप्या आणला की दाखवतोय, कारण तो साधारण तिकडे लांब आहे. काय रे तर पावसाने पण मोकळीक घेतली आहे थोडीशी.
आयता नाही आला तर बिळात हात घाल.
भावेश म्हणता इथं बघितलं सुका बीळ होता तेव्हा खेकडा, मी पण बघितलेला. नाही आला तर म्हणता बिळात हात घाल, कारण इथला खेकडा येतो बिळात हात घालून, जास्त बीळ नाही खोल, पण येईल इथला येतो खेकडा. आणि वलो मासो दाखवल्यावर येणारच येणार. हे बघा इथे एक बीळ आहे ना, ह्याच्यामध्ये खेकडा आहे, म्हणजे होता त्या दिवशी, तर आता असणारच असणार, पण पाणी गढूळ आहे. पाणी गढूळ असलं ना की दिसत नाही खेकडा ॲक्च्युली. धर बघतस
दे चेक करते मी. असे कुठले किती काढले मी आता सोडलंय. तर देऊ शोधू कॉमा.
इथेच आहे कोपऱ्यात, समोर समोर त्या झाडाच्या खाली खाल. गंप्याने खेकडा एक आणला आणि इकडे भावेशने हे केलं आहे. बघूया आता खेकडा आहे का ह्याच्यात. मोठी पकडलास खायच्यात त्याच्यातच होती.
नाही, त्याच्या वरच्या बिळात तिकडे तुम्ही आला तिकडे
हां ओके दाखव. मस्त साईज आहे हाय ना.
हाय हाय हाय
पकडला नाही.
डायरेक्ट येत बघ बाहेर.
ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात पण आहे. बाहेर घे, बाहेर घे.
डायरेक्ट हो का तिला
हायता बा आला बाहेर. गंप्या धरून टाक, बाहेरच घे ते का डायरेक्ट असा. मोठा आहे गंप्या, धरून टाक, धर लगेच. शाब्बास, मस्त.
चला
चावला आता, <laughs> चावला. भावेश कसो कुर्ले बाहेर काढून देणार बिळात फक्त, होय ना.
तीन काढलंय लगेच.
तीन खेकडे भेटले लगेचच मित्रांनो, मस्तपैकी. हा बघा, हा नाताचा, हा बघा मस्तच.
त्यावर आली पण काढ आलं.
आणि ह्या कंपनीने आणलेला मस्त. तीन खेकडे सापडले एकाच साईजचे साधारण. तिकडे बिळा दाखवते चला तुमका.
पाय उचल, पाय उचल आता.
शाबास.
म्हणजे अं, पेढी काम करता
हम्म पेढी काम करताय होय. बाबा काट मार गंप्या, पिशवी झाली मानलेलो ना. इकडे एक खेकड्याचं बीळ आहे, गंप्याला दाखवलंय मी. असणार हमखास खेकडा असणार गंप्या त्याच्यात असणार ना,
होय असणार ते.
साधारण असेल. इकडून पण बीळ आहे वाटतं गंप्या, इकडून पण आहे बघ, इकडून पण बीळ आहे. चला मित्रांनो, गंप्या तिथं चेक करताय, खेकडा बाहेर नाही आलाय. आता मस्त कुड्याला शेंगा बिंगा धरल्यात आहे बघा. या शेंगांची ना भाजी खाऊन बघायची मित्रांनो, एकदा पण नाही खाल्ली मी कुड्याच्या शेंगाची. भावेश तू खाल्ली का रे कुड्याच्या शेंगाची भाजी? हो खै खै जात होतो तेकाच माहिती आहे. हाय तिकडं काय हा? होय हाय बीळ इथे ना बीळ मित्रांनो बरीच आहेत, तीन चार आहेत. आता नेमकी कुर्ली खायच्या वेळात असत तर बघूक लागत, पण खेकडा असतो इथे आहे. हा मित्रांनो खेकडा आहे. थांब पाऊस हा येता येता भावी बाहेरच घे, बघू देऊ नको.
केवढा या
हा यंदाचा भावेश तरी बाहेर काढते का यंदाचा मित्रांनो खेकडा. या या वर्षीचं पिल्लू आहे बघा केवढं. धरूक दे आणि काढ बरं बघूया, उचल.
थांब दुसरं पण निघत होते.
यांना यंदाचा काढला ना मित्रांनो बारीकसा, बघा केवढा, हे बघा
जालिम धरा ना लगेच धरा.
साडे साडेसात किलोचा.
असले ठेवते मी कुठे
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, ह्याच्यात मध्ये असत बघ. हां तिथे इकडे एक बेळ आहे, ते चेक करूया या. आणि इकडे बघता ही बघा छोटी छोटी फुलं बघा,
आवळी
कावळी फुलं, पण ही छोटे आहेत, ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी होतात अजून. कावळी फुलं बोलतात.
ते लाव्या होत्या रे.
होय
आवाज आला
समोर इथं इथं इथे ह्याच्यात असता
असता पण इथे दिसत नाही.
बघ, असता तरी पण दिसली नाही तरी असता.
हा हा ही बघ बाहेरच होती.
मोठी होती. हा हे बघ काय बाहेरच होती, मग सांगितले ना असता. काढ, थांब धरू दे दुसऱ्यां पण काढ. शाबास. मग कसला लोकेशन दाखवले बघितलं प्रॉपर एकदम.
कसली काढले बघितलंस काय? आणि तुम्ही धरता हातात
<laughs> बाहेर काढतंय डायरेक्ट. धर आधी ठेवूया का.
डायरेक्ट बाहेर.
सेम साईज मस्त मेल खेकडा आहे. पिशवीत टाकूया झापकन. नंतर गाठ मार, गाठ मार लगेच. चार कुर्ले भेटले मित्रांनो लगेचच. भुजला सगळा.
मोठा बी हा बघ केवढा.
होय होय
आता मला काढवा जाता
बघ येता काय साधारण.
हे परतूक होत नाही दुसरी तो ती जडग्यातली गाडी तशी
गंप्या खया तर गंप्याना तिकडं गरवताय मित्रांनो, तिकडं तो हाय हाय म्हणता. आता बघूया आणला की दाखवीन, पकडला नसली तर. इकडे पण पाऊस नव्हता तेव्हा खेकडा बघितला होता भावेशने ह्या दगडाखाली.
हे काय मालूम नाही.
आता म्हणतो आहे का माहित नाही. ह्या दगडाखाली दगड पलटून पण बघितलेलंस तू तरी बघ.
मी तीच म्हटलं काय माहिती नाही, फक्त आवाज येलो खा खा
होय बघ म्हणजे आवाजान.
आवाजाने इलय.
होय हाय म्हणता, कसला वाढला ना बघता.
हा बघ वडत पण नाही धर धर असं इथं
उठ माका धरूक लागत ता. हा बघा असा खेकडा ना आतमध्ये धरला ना की सोडत नाही मित्रांनो. हं, सोडला.
भेटलंय नाही त्याचा. मोठे साधारण वाटतं नाही. हिचो डेंगू उजवो मोठो अरे
धर झोवा माका धरूक लागत, माका पुढं सरकूक लागत जरा. माका तर जुगाड दे. ही हातान पण धरली असती रे, पण नको हातान नको, जुगाडानं पकडूया.
दे.
काय डेंग्यात गेला.
हम्म वड आता आता येत ती.
हो जुगाड पण मस्त हो बघा. कुर्ले पकडू जो, म्हणजे कशी कुर्ली चावणार नाही, अशीच पिशवीत टाकायची डायरेक्ट. गंप्या जुगाड कसं वाटलो? पकडलं.
भेटला काय?
नाही येतच नव्हता बाहेर.
पाच खेकडे भेटले मित्रांनो, पाच. आज कुर्ल्या भेटतील, अजून बाकी आहे वरचं फिरायचं, पण त्या साईडला जास्त बिळं नाहीत. माका वाटतं गंप्या खालच्या साईडने गेलो होतो तिकडं, तुका माहिती आहेत बेळा?
त्या साईडचे हत्त काय झालं.
हा मग येताना तिकडनं येऊया.
भेटला वेळ असंच कुर्ली गंप्या आहे त्यात, पण पाणी गडूळ.
सजा घालू नको, कुर्ले घाबरवू नको आधी.
<laughs> ह्या पलीकडे ना आपण कधी येत नाही खेकडे पकडायला. इकडे पण खाल्ली बरीच आहेत, पण ती शोधावी लागतील, माहीत नाही प्रॉपर. या वर्षीचा काय माहीत नाही मित्रांनो. भाविशाकडे जुगाड दिलेला आहे फासकी करून.
दिसलो दिसलो डेंगू साधारण चांगला आहे.
हा मोठी आहे साधारण, चांगली आहे, चांगली घालून टाक डेंग्यात लगेच. फक्त हां बाहेर काढल्याशिवाय नको घालू, पाणी नाही येत कुर्ली बाहेर.
दिसो हो डेंगू कसा तो.
धरू नाही बघ, सोडून देऊया ना.
सोडून दे,
तो बघा सोडून दिला, जाऊ देत त्याला, छोटा आहे तर जाय.
बिळा सोडू का होता दर.
तर मित्रांनो पाऊस आलो हा मोठोच. हो बघा भावेश तिकडे गरवत आहे आणि गंप्या इथं गरवीत होतो, तर खेकड्याने आत पकडलाय मासा आता आतमध्ये, सोडित नाही आहे.
ह्या काय
लयच टाईट धरला रे,
वेल मोडत पण ह्या काय वाटतं मोडणार नाही.
सोडित नाही. लयच मजबूत पकडला ना, पिटबुल सारखी पकड मारला ना, पिटबुल सारखी गंप्या.
तुझं गोता वागा आता
छत्री आणायची असता स्वतःची स्वतः म्हणून. <laughs> डेंगो काढशी भोसकून. हा सोडला शाबास. पाऊस गेलो मित्रांनो साधारण येऊन, पण खेकडा काय बाहेर येत नाही. धरला नव्हता फक्त आत, पण बाहेर येऊचा नाव नाही. ते का माहिती गंप्या कांड करीत माझ्यासोबत, भंकस कशा करा. धरला होता ना, आतमध्ये आहे, बाहेर येत नाही. ह्याच्यात भाविशान कुर्ली बघितला ना ह्या दगडाखाली, त्याका सांगितलं तूच पकड पलटाने. बघूया, जोरात दोन हात लाव.
नाही, ह्या धोंडीचं वजन हिच्यावर
नाही फक्त दगड मोठी आहे जरा, खोला.
हेच मोठं
होय खोलला दगड. हा बघा सापडला खेकडा दगडाखाली, लगेचच पकडला.
येस
भविष्याबाद असे कुठले बघित जा दगडाखाली पण चालतील.
म्हणून बघ
ठरला ना.
तुझ्या काढवायची भीतीच वाटतं माका.
होय
आता चेपटा झाला मी.
गंप्याकडे दिलेलो कारभार आम्ही, बोललो तू पकड आम्ही बघतो. गंप्याचा रिपोर्ट सांगित जरा थोड्या वेळात. हाय काय
म्हणजे पलटो खाली लागतो पर्याय नाही.
पलटू की
पलटोय का ते
नको थांब.
अजून शिवत नाही, गोलगोल फिरवतेस मगाचपासून.
खैसून कॉन्फिडन्स आणता यो पलटू. या नाही पलटणार मेल्या, हलता फक्त उभं राहिलंच ना का हलता, कुर्ली बाहेर येता.
ती हलता बाय उभं राहिलं.
साधारण काहीतरी लावलंच ना गेलं की हा बघ. हो मेल्या बेकार आहे बघ. हा साबास, इथेच हलवलं तरी येत कुर्ली बाहेर.
ए हलू कशा ही पलटत दिलदान पलटू शकत नाही.
हा होय, मग गंप्या लाव ताकद दोघांनी, बघूया दोघांनी आधी पलटता किती बघूया.
हात आरामात तिला टाकून देऊ का
टाकून नको देव, परत कुर्ली भेटो कवी.
म्हणजे त्या परत अशी ठेवू अलगद ठेवू.
हा तशीच ठेवू कवी परत कुर्ली. आणि रापूक बघू लागत आता पाण्यात, खया ती गडूळ पाण्यात. हा बघूया.
थांब जरा हात घालून बघूया. हा
तरी म्हटलं मा जोर नाही कसं का लावतो.
हा दोघांनीच पलटला नाही माका वाटत.
थांब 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 थांब, पाय गेलो पाय गेलो दगडाखाली पारलास. त्या कोपऱ्यात दगड पायाखाली येतात, बाकी काय नाही.
<laughs>
तिथं पाय गेलो की
मित्रांनो दगडाखाली पाय घातलेलो भाविशांनी म्हणता अडकलो ये आता.
दगड काढते आता.
काढू दगड. कुर्ली बाहेर येऊ होई ती ना,
बघ राहू दे दगड तशीच, राहू दे दगड
कुर्ली बाहेर येऊ होई ती जरा हलवलं की दोन तीन तास करा फक्त, वर खाली ठेवा दोन दगड. हा बघा सातवा खेकडा सापडला. कसं माहिती आहे दगड तुम्ही हलवून अशी टाकलात ना की खेकडा बरोबर बाहेर येणार कुठेतरी कडेला. तर मस्त सेम साईज.
आणि ह्यो म्हणता पकडीत नाही,
जरा मोठे आहे.
हम्म पकडला नव्हता.
पकडला नव्हता मी लईना.
ही बघा सोनतळ किती आहे, मस्त एकच नंबर. तर ही गणपतीला आपण वापरतो, तरी गणपतीला बांधतो आपण ह्याला. आणि इकडे बघता इकडे तर खूपच आहे बघा, मस्त एकदम पिवळं पिवळं झालंय जबरदस्त. आहे ते साडेसात किलो असत भावेश, साडेसात किलो असत त्याच्यात यंदाचा पिल्लू.
हिला ना चारू म्हणजे बस उंचल झाली.
हे बघा काय गणपतीला सोनतळ इथूनच नेऊया रे गंप्या मरणाचीचा.
ये छाती पर हो गए रे ये बहुत इधर ऐसा ऐसा हुआ इतना उचका
हे बघा किती उंच आहे, सगळी सोनतळच. <laughs> आता सड्याचा ना नजाराच बदलतो, जिकडे तिकडे जिकडे जिकडे सोनतळ असते ना एकदम पिवळं पिवळं दिसतं मस्तपैकी.
पिवळा सोना सगळा.
म्हणून तिला नाव पडलं वाटतं सोनतळ, म्हणजे एकदम असा तळच पिवळा दिसतो बघा पूर्णचे पूर्ण. हा बघा फुलांची बाग. नाही तुझा हात जाणार नाही.
होय
डेंगो भेटलो होतो एकच ते पोटाच्या चिमटीत तो पण लय पोकळ बिया असं डेंगो भेटलो, काय पकडणार
बाहेरच होती ते तशी थोडी.
एवढा बिया असं पोकळ एवढा आत दिला. तर मित्रांनो लास्ट खेकडा ना गेला रापकन, गडूळ पाणी होतं ना त्याच्यामुळे दिसत नाही खेकडा कुठपर्यंत आला काय आला, तरी पण पकडत होतो पण गेला. तर पावसाने बारीक बारीक सुरुवात केली ना, पाऊसच गेला नाही. आता घरी चाललोय. तर एका पेढीच्या बदल्यात सात खेकडे जर भेटलेत म्हणजे एका छोट्याशा माशाचा कालवण तर झाला नसता, पण खेकड्याचा कालवण नक्कीच होईल. तर आकाश थोडंसं मोकळं वाटतंय समोरून. तर घरी गेल्याच्या नंतर खेकडे दाखवतो तुम्हाला. सेम साईज आहे सगळ्यांची, सात खेकडे, रस्ता तर होणार.
हे बघा सात खेकडे भेटले, पण मस्तपैकी साईज बघा चांगले, म्हणजे सर्वांना बहुतेक एकाच साईजचे आहेत.
ही बेल आली बघायला बघा.
तर मित्रांनो खेकडे पकडलो, घरी आलो, जेवलो आणि इकडे गुहेत बसायला आलोय. तर समुद्रावरती आलेलो गरवायला, व्हिडिओ काही शूट नाही केला. गंप्याचा आणि माझा लग लय बेकार होता. गंप्यान काहीतरी एक ईल काढला आणि एक ब्लू गोबरा काढला बारका, तो सोडून दिला. मी एक बांबू शार्क काढला, एक ईल काढली. आणि भावेशने काय घेऊन आलो होतो काय माहित नाही, भावेशचा लग चांगला होता. तीन चर्चे काढले भावेशने, बांबू शार्क, एक ईल आणि एक ब्लू गोबरा, मस्त पैकी, पण चांगली साईज आहे. तर हे बघा मस्त, म्हणजे ह्याची साईज मस्त आहे, हे दोन पण मस्त आहेत एकदम. तर एक छोटा ब्लू लाईन गोबरा लागला, ह्याच्यापेक्षा एक छोटा लागलेला गंप्याने काढलेला पण सोडून दिला आम्ही. चला तर चार मासे तर भेटलेत.
तर मित्रांनो काळोख व्हायला आला, आता कल्टी मारूया. साधारण पावणे सात सात झाले असतील. घरी जायला जवळजवळ पाऊण तास पाहिजे इथून. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.